पावसाळ्यामध्ये आपण अनेक ठिकाणी रिसॉर्टला किंवा एखाद्या धबधब्यावर, ओढ्यावरती किंवा नदीमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला आनंद घेता येईल किंवा ज्या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर असं वातावरण वाटेल किंवा एखाद्या रिसॉर्टला वगैरे किंवा धबधब्यावर जास्त करून आपण जात असतो आणि त्या धबधब्यावर गेल्यानंतर आपण तिथे आपण मनसोक्त आनंद घेण्याच्या नादात असतो. आपण आपले भान विसरून त्या निसर्गरम्य वातावरणात आनंद घेण्यामध्ये, मजा घेण्यामध्ये व्यस्त असतो. परंतु अशातच कधीकधी नकळत आपल्याकडून चूक घडते किंवा आपल्याकडून लक्ष राहत नाही आणि अचानकपणे आपला जीवसुद्धा धोक्यात येतो आणि आपण संकटात सापडतो. असाच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ खूप जुना आहे, परंतु या व्हिडिओमध्ये जी हकीकत दिसते, जी घटना घडली ती खरोखरच आपल्यालासुद्धा कुठे जाताना विचार करायला भाग पडेल असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते काही तरुण आहेत, काही मैफिलमध्ये एका ओढ्यावरती गेलेले पाहायला भेटतात आणि हे ओढ्यावर गेले असताना आपल्या सेल्फी वगैरे काढण्यात आणि आपल्या नादामध्ये पाण्यामध्ये मजा घेताना व्यस्त राहिलेले आपल्याला पाहायला भेटतात. जेव्हा हे लोक व्यस्त असतात तेवढ्यातच वरून येणाऱ्या पाण्याचा वेग वाढतो, वरून येणाऱ्या पाण्याचा झोत वाढतो आणि पाणी एवढ्या जोराने येतं की त्यांना तिथून बाहेर पडता सुद्धा येत नाही. परंतु तेथील काही लोक हे आपल्या निदर्शनात पाणी येते असं त्यांच्या आल्याने ते तिथून पळ काढतात आणि बाहेर निघतात, परंतु चार ते पाच लोक त्या पाण्यामध्ये अडकलेले पाहायला भेटतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जर कुठे जात असाल तर आपल्या आजूबाजूला पाण्याचा वेग कसा आहे, पाऊस लागतोय का किंवा वरच्या ठिकाणी पाऊस लागतोय की नाही, पाणी येईल की नाही, अशा प्रकारचा अंदाज घेणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या पावसामध्ये किंवा येणाऱ्या संकटापासून आपण वाचू शकतो. आपण कुठेही रिसॉर्टला वगैरे जाताना आपली काळजी घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीनं आपण लक्ष देऊन आपण योग्य ती पद्धतीनं काळजी घेऊन आपण तिथं जाणं गरजेचं आहे. नाहीतर अनेक वेळा आपण पाहतो कुठे धबधब्यावर गेल्यानं मृत्यू झाला, दगड पडला किंवा पाय सटकला, अशा प्रकारच्या घटनाहून मृत्यू झाला किंवा दुखापत झाली, अशा आपण अनेक घटना पाहिल्या असतील. तर या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि कुठेही रिसॉर्टला वगैरे जाल तर तिथे आपण आपली काळजी घ्याल हीच अपेक्षा. या व्हिडिओवर तुमचं मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.